पत्नी गेल्यानंतर पती एकटा पडतो आणि एक दिवस त्याला सापडतं तिचं शेवटचं पत्र. या पत्रात आहे प्रेम, वेदना, आठवणी आणि एक हळवा निरोप. ही कथा केवळ शब्दात नाही, तर एका स्त्रीच्या मनातील प्रेम, त्याग आणि शेवटच्या क्षणातही आपल्या पतीसाठी केलेल्या भावना ती व्यक्त करते. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पत्नीच्या निधनाला आता 15 दिवस झाले होते. लोकांचं येणं जाणं बंद झालं होतं. तो एकटा बसून जुन्या आठवणींमध्ये हरवून गेला होता. तेवढ्यात त्याला पत्नीने लिहिलेलं एक पत्र सापडलं. तुमचीही मुलासारखी काळजी घ्यावी लागायची, पण आता ते मुलासारखं वागणं सोडून द्या. आता रुसणंही सोडून द्या, कारण तुम्हाला मनवण्यासाठी तुमची पत्नी नसेल. आता तुटणंही सोडून द्या, कारण तुम्हाला धीर द्यायला तुमची पत्नी नसेल. अरे आयुष्या, तुझ्या प्रवासात इतकं दुःख का असतं? ज्यांना जगायची इच्छा नाही त्यांची वाट खूप लांबवतोस तू, आणि ज्यांना खरंच जगायचं असतं त्यांचे श्वास इतके कमी का असतात? आता लिहिता येत नाही, हातात त्राण नाही राहिला, तरीसुद्धा लिहिते, कारण गेले 2 दिवस तुम्ही झोपलेले नव्हतात. आज गाढ झोपलात. मला लिहायला वेळ मिळाला, पण आता लिहिणं थांबवते. थोडंसं तुम्हाला डोळे भरून पाहायचं आहे. कळत नाही सकाळ होईल का आणि मी डोळे उघडेल का. आज शेवटची वेळ तुमच्या हातांची उशी करून झोपायचं आहे. तुमच्या छातीवर कान ठेवून तुमच्या धडधडत्या हृदयात हरवून जायचं आहे. हे पत्र केवळ कथा नाही, तर एका स्त्रीच्या तिच्या नवऱ्याविषयी असलेला हातात हात घेऊन शेवटच्या क्षणापर्यंत साथ देण्याचा प्रेमळ, धीरगंभीर आणि असामान्य प्रेमाचा हृदयविदारक दस्तावेज आहे. तर मित्रांनो, आजची हृदयस्पर्शी कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.